सोलापूर शहरातील कचरा संकलन करण्याचा देण्यात आलेल्या मक्तेदाराचा मक्ता रद्द करा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी दिला. सोलापूर शहरातील सोलापूर महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाच्या माध्यमातून कचरा उचलण्याकरिता खाजगी मक्तेदारास मक्ता देण्यात आला आहे. परंतु सोलापूर शहरातील झोपडपट्टी भागामध्ये आणि बंगलो अपार्टमेंट अशा विविध ठिकाणचा कचरा घंटागाडीच्या माध्यमातून उचलण्यात येतो. परंतु ज्या मक्तेदाराला हा मक्ता देण्यात आला आहे त्या मक्तेदाराचे नियोजन शून्य कारभार असल्यामुळे सोलापूर शहराच्या चारी बाजूने कचऱ्याच्या ढिगाऱ्याचे साम्राज्य निर्माण झाले आहे. सोलापूर महानगरपालिकेकडून मक्तेदारास जावईप्रमाणे पोसण्याचे काम चालू आहे. संबंधित मक्तेदाराचा मक्ता रद्द करून सोलापूर महानगरपालिकेतील आरोग्य निरीक्षकांना विश्वासात घेऊन व माहिती घेऊन सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून कचरा संकलन करण्याचे काम व्हावे, अन्यथा सोलापूर शहरातील कचरा उचलून सोलापूर महानगरपालिकेच्या आवारात कचरा टाको आंदोलन करण्यात येईल असा इशारा चंदनशिवे यांनी दिला आहे.
घंटागाडीच्या माध्यमातून जे कचरा संकलित करण्याचं जे मक्ता संबंधित मक्तेदाराला देण्यात आलेला आहे. एकंदरीत सोलापूर शहराच्या सर्वांगीण भागाचा विचार करता सोलापूर शहरामध्ये गल्लोगल्ली आणि रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे ढिगारे या ठिकाणी झालेले तुम्हाला दिसतील. तरी आपल्या माध्यमातून मला एवढं सांगायचं आहे की लवकरात लवकर हा या संबंधित मक्तेदाराचा मक्ता रद्द करा, अन्यथा सोलापूर शहरातला कचरा आम्ही गोळा करून महानगरपालिकेच्या आवारामध्ये टाकू आंदोलन करू असा इशारा मी आपल्या माध्यमातून देत आहे.